नाजूक हळव्या रंगांचा या सोडून द्यावा भार, नाजूक हळव्या रंगांचा या सोडून द्यावा भार, इथेच यावा मृत्यू आणि पार करावे द्वार. ताड ताड मग चालत जावे नक्षत्रांच्या गावी, ताड ताड मग चालत जावे नक्षत्रांच्या गावी, उल्का झेलून ओवून त्यांची सुरेख माला व्हावी.
हा. नक्षत्रांच्या गावी. वा.
चूळ भरावी आणि वहावी आकाशातील गंगा,
वा वा. चूळ भरावी आणि व्हावी आकाशातील गंगा.
आकाशातील गंगा, चूळ भरावी आणि वहावी आकाशातील गंगा, हजार सूर्यांभवती व्हावा एकला आपुला दंगा, ग्रहताऱ्यांना जरब बसावी असे करावे काही.
आहा. काय?
हिंसा काय करताय?
हा.
असं अशी जरब करा की ग्रहताऱ्यांना ती जरब बसली पाहिजे.
खरंच.
ग्रहताऱ्यांना जरब बसावी असे करावे काही, आपण येता बिचकून जाव्या दिशा बापुड्या दाही, पृथ्वीवरूनी निघून जाणे वसूल होऊन जावे,
आहा.
हो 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 हो, वा वा.
आहा.
पृथ्वीवरूनी निघून जाणे वसूल होऊन जावे, ब्रह्मांडावर हक्क सांगूनी असेच मस्त राहावे, ब्रह्मांडावर हक्क सांगूनी
वा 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 वा.
वा वा वा.
असेच मस्त राहावे. माझा एकच सांगणं आहे सगळ्या या माध्यमातनं की ही हिंसा या पलीकडे अनेक गोष्टी आहेत, तिथपर्यंत पोचायचं आहे आपल्याला, आणि त्याच्याकरता मानवतेचा हात, भारतीयत्वाचा हातच आपल्याला पुढे नेऊ शकतो. तो या निमित्ताने मला सगळ्यांना साथ घालून द्यायचा आहे.
वा वा वा.